प्रवीण हो प्रवीण प्रवीणजी मी बोललो तर आलेला आहे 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 की असा जास्त आणि खरं यासाठी अभिनंदन केलं पाहिजे की तुमच्याबद्दल बोलणाऱ्यांमध्ये स्पर्धा लागलेली आहे तुम्हाला शुभेच्छा देणाऱ्यांमध्ये स्पर्धा लागली आहे या सभागृहात तुमचं नाव तुमच्याबद्दल बोलण्याची संधी मिळावी ही संधी शोधत आहेत असे या सभागृहातले सदस्य या तुमच्याबद्दलच्या भावना आहेत आणि तेच सगळ्यात मोठं तुमचं यश आहे असं मला त्या ठिकाणी वाटतं खऱ्या अर्थाने आपण सगळेच जण या सभागृहामध्ये अंबादासजी दानवे यांना शुभेच्छा त्यांचं अभिनंदन कौतुक आणि यापुढचं त्यांचा मार्गक्रमणा यशस्वी हो याच भावना व्यक्त करायला इथे उभ्या मी या ठिकाणी उभा येतो त्या ते ठिकाणी त्यांचे मुक्त हस्ताने आणि मुक्त कंटाने प्रशंसा करायला उभा आहे आणि त्यामधला भाव हा मंत्रिपदाचाही नाही पक्षाचाही नाही आमदार म्हणूनचाही नाही पण ज्यावेळेला आपण एखाद्या आपल्या सभागृहातील अनिल जी एक सदस्य ज्यावेळेला इथून जातो तो असेपर्यंत त्याचा विचार किंवा त्याबद्दलचा विचार त्याच्या गुण गुणगौरवाचा विचार हा सहजतेने आपण कर कधी कधी करायचं राहून जातं तो उद्यापासून म्हणजे जेव्हा त्यांची टम संपेल तेव्हापासून समोर दिसेल की नाही हा ज्यावेळेला प्रश्न समोर येतो त्यावेळेला आपल्याला त्या संदर्भातल्या सर्व गोष्टी या प्रकर्षाने आठवत जातात आणि त्या सहजतेने आठवलेल्या काही फक्त दोन तीन गोष्टी मी या ठिकाणी मांडायला उभा आहे हो एक खरं आहे की हे पद खूप मोठं पद आहे आपल्या संसदीय कार्यप्रणालीमध्ये तर विरोधी पक्षनेता विधानपरिषद याचं स्थान हे त्या ठिकाणी वरचं स्थान आहे महत्त्वाचं स्थान आहे या ठिकाणी बऱ्याच सदस्यांनी मांडलं की होय या पदावर काम करणारे यापूर्वीचे त्या ठिकाणी असलेले सन्माननीय तत्कालीन सदस्य आणि विरोधी पक्ष नेते यांनी अतुलनीय काम केलं आणि मग या परंपरेमध्ये ज्यावेळेला आपल्याला संधी मिळते त्यावेळेला आपण विचार करतो त्यापेक्षा आपल्याबद्दल पूर्ण राज्यभरात विविध अर्थाने आजकाल ज्याला थ्री सिक्स्टी म्हणतात या थ्री सिक्स्टी डिग्रीने अंबादाची लोकं आणि अधिकारी कार्यकर्ते पक्ष विरोधी पक्ष सामाजिक कार्यकर्ते हे बघत असतात आणि मग त्या स्पर्धेला जर शंभर गुण द्यायचे असतील की या थ्री सिक्स्टी डिग्रीमध्ये आपल्याला विरोधी पक्षनेता म्हणून ती जर परीक्षा मानायची असेल आणि त्या परीक्षेमध्ये शंभर गुण हा त्या परीक्षेचा निकष असेल तर मला कंठाने सांगायचं आहे की तुम्ही शंभरपैकी शंभर मार्क म्हणून त्या ठिकाणी उत्तीर्ण झालेले विरोधी पक्षनेता आणि म्हणून ज्या कार्यकर्ता कारण त्यांच्यात आम्ही कार्यकर्ता पाहतो की एखादा कार्यकर्ता ज्या वेळेला एखादा पदावर बसतो त्यावेळेला अन्य कोणी पदावर बसल्यापेक्षा त्या कार्यकर्त्याची भावना ही असते की मला जे पद मिळालंय त्या पदातून माझा पदपेक्षा जनतेशी माझा वादा काय याला महत्व देणारा असतो आणि म्हणून कार्यकर्ता ज्या जेव्हा पदावर बसतो तेव्हा तो पदापेक्षा जनतेशी वादा याला जास्त महत्त्व देत असतो आणि या अर्थाने अंबादाजी तुम्ही ते सचोटीने केलेलं आहे पद मिळाल्यावर घोडा गाडी ऐश्वराम आराम या अर्थाने सरकारी व्यवस्था आणि मग या सगळ्या जवळला भेटाळ येणारी ना, गर्दी लोक प्रश्न अधिकारी याच्यात अन्यथा कोणतरी रममाण होईल पण अमा अंबादाजीने आम्ही बघितलं की ज्यांच्यातला कार्यकर्ता पण असल्यामुळे या सगळ्या व्यवस्था आजूबाजूला असताना सुद्धा त्यांच्यातली कार्यकर्तापणाची संवेदनशील भावना सातत्याने खदखदताना आपण त्या ठिकाणी पाहिले आणि म्हणून त्यांच्या कार्याचं आणि त्यांचं वर्णन करायचं झालं तर ते तत्पर ते तडफता तडफ ते तात्विक आणि त्यांची तलवार या चारी गोष्टीने ते ओळखले जातील तत्पर यासाठी की कुठलाही असा प्रसंग घडला की अंबादाजी त्या ठिकाणी पोचलेच ते तत्पर आपल्या खिशात हात घालायला सुद्धा ते तत्पर त्या समोरच्याची भावना हे दुःख आपलं आहे आणि म्हणून आपल्या प्रथा परंपरेत संस्कृती अंबादासजी म्हटलंय परदुःखाची आस मनाला रोज छळते आई ग आई भवानी देवीला ज्या प्रार्थना करतो त्यावेळेला तो भक्त हे म्हणत असतो की परदुःखाची आस मनाला रोज छळते ऐग ही भावना ही अवस्था एका सामाजिक कार्यकर्ता म्हणून त्या तत्परतेने आम्ही तुमची पाहिली आहे तडफ तर तुमच्या सामाजिक आणि नागरिकांचे प्रश्न इथे मांडताना त्या ठिकाणी पाहिले आहेत त्या तडफेने आपण या सगळ्या विषयाला इथे हाताळलं आहेत मांडलं आहेत न्याय दिलाय आणि त्यामुळे तत्पर असताना तडफही तुम्ही तुमची त्या ठिकाणी सोडली नाहीत आणि बरोबरीने तात्विक मांडणीचा सुद्धा एक अलंकार तुमच्याकडे आणि म्हणून सर्व प्रश्न मांडताना सुद्धा कधीच समोरच्यावर त्याला व्यक्तिगत जखम होईल अशी कुठली भावना न मांडता त्याला तात्विक मांडणीची झोड तुम्ही दिलीत आणि मी तलवार यासाठी म्हटलं होय आम्ही सर्वच सदस्य सभागृहातली आहे मी कोणाशी तुलना करणार नाही अनिलजी कारण सगळेच मान्यवर आहेत पण या सदनातला असा एक आमदार विरोधी नेता जननेता दिसला तो इतका कट्टर शिवप्रेमी आहे की छत्रपती शिवाजी महाराजांच्या मिरवणुकीत त्या ठिकाणी साहसी खेळ करताना अख्ख्या महाराष्ट्राने तुम्हाला तलवार चालवताना त्या ठिकाणी पाहिलं आहे ती तलवार चालवण्यातली तडफ ती, ती ताकदसुद्धा आपल्याला पाहिलेली आहे आणि म्हणून एका अर्थाने प्रामाणिक सचिन सदहेतूने काम करणारा हा योद्धा या सभागृहातल्या या टर्ममधून ते रिटायर होत असले तरी अटलजींच्या भाषेत सांगायचं झालं तर नॉट टायर्ड नॉट रिटायर्ड त्यामुळे तुम्ही टायर्डही नाहीत रिटायर्डही टायर नाहीत आणि त्याच पद्धतीने तडफेने काम करा आपल्याला खूप खूप शुभेच्छा